Satara जिल्ह्यातील फायनान्स कंपनीकडून होत असलेल्या अन्यायाबाबत 10 दिवसात कार्यालयावर हल्लाबोल करण्याचा कर्जदार महिलेचा इशारा. सातारा तालुक्यातील गोंडशी ग्रामपंचायत येथील भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. स्थानिक गुन्हे शाखेने सातारा तालुक्यातील रायगाव फाटा येथे स्फोटक पदार्थाची विक्री करणाऱ्याला ताब्यात घेऊन 21,06,000 रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. आमदार शशिकांत शिंदे यांना सातारा लोकसभेची उमेदवारी जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून तुतारी या चिन्हावर आमदार शशिकांत शिंदे निवडणूक लढणार. कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांनी दिली माहिती. सातारा तालुक्यातील नागठाणे येथे तडीपार आदेशाचा भंग केल्याप्रकरणी एकावर बोरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोरेगावात बेकायदेशीर पानमसाला विक्रीच्या दुकानावर पोलिसांचा छापा. 35,000 रुपयाचा ऐवज केला जप्त. कोरेगाव तालुक्यातील वाडाची वाडी येथे भरधाव दुचाकीच्या धडकेत युवक गंभीर जखमी. दुचाकीस्वाराच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फलटण तालुक्यातील दुधेबावी येथे विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी संचालक व ग्रामपंचायत सदस्य यांचा भाजपमध्ये प्रवेश. फलटण लोणंद रस्त्यावरील विठ्ठलवाडी येथे ST बस आणि पिकअप यांच्यात झालेल्या अपघातात पिकअप वाहन पलटी. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. पिकअप वाहनाचे मोठे नुकसान. खटाव तालुक्यातील वडूज येथे जनसंपर्क कार्यालयामुळे कार्यकर्ते व नागरिकांच्या अडचणी सोडवण्यात सोपे जाणार असल्याची माहिती आमदार जयकुमार गोरे यांनी दिली. महाबळेश्वर शाहूनगर येथे घरफोडी करणारा चोरटा 24 तासाच्या आत पाचगणी पोलिसांनी मुद्देमालासह केला गजाआड. फलटण तालुक्यातील अलगुडेवाडी येथे बोरवेलमधील मोटर वायर स्टार्टरसह 18,000चा मुद्देमाल चोरट्यांनी केला लंपास. बोरवेलची केली तोडफोड. पाटण तालुक्यातील उमरज येथे स्वामी समर्थ मंदिरात नेत्र तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. कराड तालुक्यातील उमरज येथे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात करण्यात आला साजरा. भाविकांची दर्शनासाठी गर्दी.
कराड तालुक्यातील उमरज येथे इफ्तार पार्टीत उपस्थित राहून सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र बोहरे यांनी केले मार्गदर्शन. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथील सह्याद्री वाचनालयात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना करण्यात आले अभिवादन. 2 वर्ष तडीपार असलेल्या सराईत आरोपीस कराड शहर पोलिसांनी पालकरवाडा मंगळवारपेठ येथून केली अटक. गावगाड्यातील यात्रा व उत्सव शांततेत पार पाडण्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेडगे यांचे खटाव तालुक्यातील वडूज येथे पोलीस पाटलांना आवाहन. पाटण तालुक्यातील रुवले येथे मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रभात फेरीद्वारे करण्यात आली मतदान जनजागृती. अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याचा सन 2023-24च्या गळीत हंगामाचा सांगता समारोह हंगामातील शेवटच्या 11 साखर पोत्यांच्या पूजनाने करण्यात आला. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची उपस्थिती. Builders Association of India Satara शाखेच्या पदाधिकारी निवडी संपन्न. चेअरमनपदी सुधीर ठोके तर सेक्रेटरीपदी हर्षद वालावलकर यांची करण्यात आली निवड. लोकसभा निवडणुकीत मतदानाचे प्रमाण वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने विविध पातळीवर प्रयत्न सुरू असून 13 एप्रिलला मानवी साखळी तयार करून मतदान करण्याचे आवाहन करण्यात येणार आहे. यामध्ये तरुण खेळाडू, नागरिक, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग असणार आहे. सातारा शहरातील आरंगले रुग्णालयाच्या नूतनीकरणासाठी केंद्राचे माध्यमातून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करणार, खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली माहिती. सातारा शहरातील श्रीकृष्ण यजुर्वेद पाठशाळेत 9 एप्रिल गुढीपाडव्यापासून श्रीरामयज्ञ सोहळ्यास प्रारंभ. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी नाट्य परिषदेची घटक शाखा असलेल्या बालरंगभूमी परिषदेच्या सातारा शाखेच्या मंजुरीचे पत्र सातारकर रंगकर्मींकडे केले सुपूर्द. सातारा शहरातील किल्ले अजिंक्यताऱ्यावर पुन्हा वणव्यात वनसंपदा जळून खाक. किल्ले अजिंक्यताऱ्यासह यवतेश्वर, महादरे आणि भैरोबाचा पायथा या डोंगरांनाही वणवा लावण्याचे प्रमाण वाढले. वनविभागाचे मात्र दुर्लक्ष.
कराड पाटण तालुक्यात उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे व जंगलातील पाण्याचे स्रोत आटल्याने पाण्यासाठी वन्यप्राण्यांची शहराकडे भटकंती. कराड तालुक्यातील घोलपवाडी या ग्रामपंचायतीची 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये करवसुलीचे 100% उद्दिष्ट पूर्ण करून 100% करवसुली करणारी घोलपवाडी ही पहिली ग्रामपंचायत ठरली. श्रमदानातून फलटण आगार व बसस्थानकात एसटीच्या अधिकारी व कर्मचारी यांनी स्वच्छता मोहीम राबवली. निवडणूक कालावधीत एक्झिट पोलला घालण्यात आला प्रतिबंध, जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली माहिती. वाई तालुक्यातील कडेगाव येथे अज्ञात व्यक्तीने वडाचे झाड पेटवले. वृक्षप्रेमींकडून तीव्र प्रतिक्रिया. वडाचे झाड पेटवणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेण्याची केली मागणी. कोरेगाव येथे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्साहात साजरा. दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. दहिवडी आगाराच्या नवीन दहिवडी ज्योतिबा एसटी बस चालक वाहकाचा खटाव तालुक्यातील औंध येथे ग्रामस्थांनी केला सत्कार. खासदार शरद पवार हेच आमचा पक्ष व उमेदवार मानून आम्ही कार्यरत राहणार, फलटण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक चेतन शिंदे यांचे प्रतिपादन. हजारो भाविकांच्या उपस्थितीत खटाव तालुक्यातील वडूज येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्साहात साजरा. सातारा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवावरील निर्बंध उठवण्याबाबत रिपाईची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. खटाव तालुक्यातील वडूज येथे रिक्षा चालकाच्या हल्ल्यात तरुणाचा जीव वाचवणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते बाबा शिंदेंचा पोलिसांच्या वतीने वडूज येथे सत्कार. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला आचारसंहितेचे बंधन नको, रिपाईचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांची सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. पाटण शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार भवन येथे कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक संपन्न. कोरेगाव कुमठे पंचक्रोशीतील आराध्य दैवत श्री शंभू महादेवाला शेकडो शिवभक्तांच्या उपस्थितीत कावडीद्वारे जल अभिषेक. कोरेगाव एसटी आगारातील महिला वाहकाचा प्रामाणिकपणा, बसमध्ये सापडलेली सोन्याचे दागिने व रोकड असलेली पर्स आगारात केली जमा.